महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्ववंदनीय भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवानं या देशाला भारतीय राज्यघटना दिली आणि ही भारतीय राज्यघटना लिहिण्यासाठी जवळजवळ दोन वर्ष अकरा महिने सतरा दिवस लागले. बांधवांनो, आपल्या माहितीसाठी एकोणीसशे पन्नासपासून ही राज्यघटना या देशामध्ये सुरू झाली, तिची अंमलबजावणी सुरू झाली आणि सर्वांना समानता, हक्क मिळाले आणि त्यामुळे सर्वांना अधिकार मिळाल्यानंतर आपलं जीवन सुखकारक झालं. म्हणून या निमित्तानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे अनमोल विचार मांडलेले आहेत ते अनमोल विचार फार महत्त्वाचे आहेत. ते काय म्हणतात बाबासाहेब आंबेडकर? एखादी घटना चांगली किंवा वाईट, एखादी घटना चांगली किंवा वाईट कशीही असो, ती चांगली होणे किंवा वाईट होणे, ती घटना चांगली होणे किंवा वाईट होणे हे जे लोक घटना राबवतात त्यांच्यावर अवलंबून असते. तर राबवणारे चांगले असतील तर ती घटना चांगली असू शकते, पण राबवणारे वाईट असतील तर घटना वाईट होऊ शकते, असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी विचार मांडलेले आहेत. आणि ते विचार आपण आपल्याला जे स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्यानंतर ही राज्यघटना एकोणीसशे पन्नासपासून राबवण्यात आली आणि त्याच्यामुळे आपलं सर्वांचं जीवन सुखकारक झालं. माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपला मी सप्रेम जय भीम करतो आणि जय संविधान, जय भारत. धन्यवाद.
हे चॅनल अनिल वैद्य सरांचे चॅनल आहे. चॅनलचे नाव आहे Anil Vaidya Ex-Judge. यावर तुम्ही आधीचे व्हिडिओ पाहू शकतात. या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा, लाईक पण करा. या चॅनलवरून वैचारिक व्हिडिओ प्रसारित केले जातात. आतापर्यंत दोनशेपेक्षा अधिक व्हिडिओ प्रसारित केले आहेत. आपणास वैचारिक मांडणी करायची असल्यास वैद्य सरांना व्हिडिओ पाठवा, आपला व्हिडिओ प्रसारित करतील. चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.